राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नव्या निवडणूक चिन्हाचं रायगडावर अनावरण करण्यात आलं. शरद पवार गटाच्या सगळ्या नेत्यांची कार्यक्रमाला उपस्थिती. छत्रपती शिवाजी महाराजांच्या साक्षीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार यांनी तुतारी चिन्हाचं स्वागत केलं. तुतारी चिन्ह अनावरणानंतर संजय राऊत यांच्याकडून शरद पवार गटाचं अभिनंदन. महाराष्ट्रातील 11 कोटी जनता हातात मशाल घेऊन तुतारीच वाजवणार, संजय राऊतांचा विश्वास. शरद पवारांना आज छत्रपती शिवाजी महाराज आठवले, राज ठाकरे यांचा शरदचंद्र पवार यांच्यावर निशाणा. तुताऱ्या वाजवा किंवा मशाली पेटवा, महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या आम्ही 45हून अधिक जागा जिंकणार, चंद्रकांतदादा पाटलांचं वक्तव्य. पुणेकरांची पाणी टंचाईची टांगती तलवार टळली. पुणे जिल्ह्यातील शेतीसाठी 5 TMC पाणी सोडणार, आज झालेल्या कालवा समितीच्या बैठकीत निर्णय. शरद पवारांच्या विश्वासातले समजले जाणारे राजेश टोपे यांनी पुण्यामध्ये घेतली अजित पवारांची. यामुळे राजकारणातील चर्चांना उधाण.